सनातन धर्म की जय! सनातन धर्म की जय! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी!
हिंदू समाजाला आपल्या पूर्ण एकवटीला गरज आहे आणि जागे व्हा सगळेजण की आपण कुठेतरी कायदे रोखले पाहिजेत, आपल्या महिलांवर होणारे अत्याचार कुठेतरी रोखले पाहिजेत आणि समाजामधले भरपूर कांड होत आहेत. आपल्याही एरियामध्ये भरपूर गोष्टी होत आहेत, गोतस्करी वगैरे अशा भरपूर काही गोष्टी आहेत, त्या रोखल्या पाहिजेत. म्हणून कोणीतरी पुढे यावे आणि आपला हिंदू समाज जो आहे तो एकवटला पाहिजे.
आपल्या प्रत्येक हिंदू बांधवाचं हे कर्तव्य आहे की मी हिंदू म्हणून आपल्या या धर्माच्या रक्षणासाठी पुढे येईन. आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, पण आमचा धर्म कसा आम्हाला जिवंत ठेवता येईल, वाढवता येईल, यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो. मित्रांनो, आपल्या परिसरात हे दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला हजारोच्या संख्येने प्रश्न उभे आहेत. लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, आपल्या माता भगिनींवर होणारे अन्याय अत्याचार हे असतील, आपलं जे आद्य कर्तव्य आहे, ज्या मातेला आपण 33 कोटी देव जिच्यामध्ये बघतो, त्या मातेचं रक्षण करणे आपलं काम आहे.
संख्येने सर्व हिंदू तरुण आमच्या भगिनी रस्त्यावर उतरतायत. प्रशासनाला कुठेतरी याची दखल घ्यावी लागेल का आपल्या तालुक्यामध्ये व आपल्या जिल्ह्यामध्ये काहीतरी अशा घटना घडल्या असतील. आम्ही उगाच हा मोर्चा घेऊन आलेलो नाहीये. आपल्या तालुक्यामध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत त्याच्या विरोधात आम्ही संघटना निर्माण केलेली आहे. आज प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपल्या धर्माच्या विरुद्ध गोष्ट घडतायत. प्रत्येक खेड्यामध्ये आज येशू ख्रिस्त समाजाच्या, ख्रिश्चन समाजाच्या बैठका होतात आणि याला हिंदू धर्माचे लोक जबरदस्तीने जातात. अशा शूटिंगही सुद्धा आहेत आमच्याकडं. पण आता आता या गोष्टी आपण कधीच सहन नाही करायच्या, काढून देणार नाही. आणि आम्ही खास तर हिंदू कधीच डोकं काढून देणार नाही. आणि आमच्या हिंदू धर्मावर जेव्हा जेव्हा घाला होईल, हा सगळा तरुण वर्ग पुन्हा पुन्हा प्रशासनाला जाब विचार आहे. आज आज ज्या बैठका चालू आहेत याच्यावर प्रशासनाने कठोर नजर ठेवावी, कठोर पावलं उचलावी. तर आमचं पण त्यांना सहकार्य असेल, पण त्यांचं सुद्धा आम्हाला सहकार्य पाहिजे.